नमस्कार, चॅनलवर आपलं सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी इथे करणार आहे औषधीय गुणांनी भरपूर पावसाळ्यात मिळणारी ही रानभाजी, जिला आमच्या खानदेश भागात कटरले असं म्हणतात. कोणी कंटूर्ले, कोणी करटोले, कोणी कंटोळा असं वेगवेगळ्या भागात वेगवेगळे नावं आहेत या भाजीचे. छान इथे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि उभे असे कट करून घेतलेले आहेत कटरले. गॅसवर इथे कढई तापवून घेतलेली आहे. दोन पळ्या मी इथे तेल घालत आहे. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, अगदी थोडंसं हिंग घालत आहे. फोडणी छान तडतडली की इथे आपल्याला एक मोठा साईजचा मी इथे कांदा घेतलेला आहे, तो तेलामध्ये घालून घ्यायचा आहे आणि गुलाबी रंगाचा होईपर्यंत छान इथे परतून घ्यायचा आहे. कांदा इथे छान परतून झालेला आहे. आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील इथे मी परतून घेत आहे. टोमॅटो छान मऊ शिजेपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचे कूट घालत आहे. शेंगदाण्याचे कूट छान तेलामध्ये आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हे देखील परतून घेत आहे. नंतर इथे आपल्याला कट करून घेतलेले कटरले घालायचे आहेत आणि ते छान इथे परतून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालून मीठ छान इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे झाकण ठेवून आपल्याला हे कटरले शिजवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनी मी परत उघडून बघितलं आणि त्यांना छान असं परतून घेतलेलं आहे. खाली लागू नये म्हणून मध्ये परतून घेत आहे. परत आपल्याला झाकण ठेवून छान मऊसूत होईपर्यंत यांना शिजवून घ्यायचं आहे. इथे आता कटरले छान शिजून तयार आहेत. अगदी थोडासा इथे मी गरम मसाला घालत आहे. दोन चमचे इथे मी लाल तिखट घालत आहे. हे जे तिखट मी इथे भाजीसाठी वापरलेलं आहे ही लसणाची चटणी आहे. साधारण तिखट इथे वापरायचं नाही, लसणाची चटणी वापरली तर एकदम छान लागतात. आणि इथे थोडीशी कोथिंबीर घातली आणि छान असं परतून घेतलं.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलवर तुमच्या मनापासून स्वागत आहे. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन नक्कीच क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. तर तयार आहे इथे आपली कटरल्यांची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.